श्री स्वामी समर्थ. पाहता पाहता 2025 सालही संपत आलं. आता या उरलेल्या उर्वरित शेवटच्या डिसेंबर महिन्यात धनु राशीच्या लोकांसाठी काय दडवून ठेवलंय हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. यात आपण आपल्या करिअरचं विश्लेषण, तुमच्या जनरल फिलिंग्स कशा असतील, घरातील वातावरण कसं असेल, लव्ह अँड रिलेशनशिपच्या बाबतीत हा महिना कसा आहे, आर्थिक परिस्थिती कशी असेल, या सगळ्यांचं अत्यंत सखोलपणे विश्लेषण करणार आहोत. आणि व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला या महिन्यातील काही लकी डेट्स, लकी कलर आणि तुमच्यासाठी काही उपाय सांगणार आहे. जे चॅनलवर पहिल्यांदाच आलेत किंवा नव्यानेच व्हिडिओ पाहतायत त्यांच्यासाठी म्हणून सांगतो की हे संपूर्ण विश्लेषण हे रमलशास्त्रावर आधारित आहे. रमलशास्त्र ही आपल्याकडची अत्यंत प्राचीन आणि गूढ विद्या आहे, परंतु कालाच्या ओघामध्ये तिचं विस्मरण झालेलं आहे. यामध्ये ना एक प्रकारची कुंडली बनते, साधारण अशा प्रकारची ती कुंडली असते. I hope तुम्हाला हे दिसत असेल. तर अशी कुंडली बनते आणि त्यावरून मग पुढचे प्रेडिक्शन्स केले जातात, आपल्या प्रश्नांची अचूक उत्तरं दिली जातात. नमस्कार, मी समीर जोशी आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो ज्योतिष आणि बरंच काही मध्ये. तर सुरुवात करूयात आजच्या विश्लेषणाला. या महिन्यात तुम्हाला मेंटल क्लॅरिटी येणार आहे आणि त्यामुळे तुमच्या आयुष्यातले काही महत्त्वाचे नवीन निर्णय तुमच्याकडनं घेतले जातील. या महिन्यात तुम्ही स्वतःलाच तिराहितासारखं पाहणार आहात. स्वतःचंच विश्लेषण करण्यात तुमचा जास्त इंटरेस्ट असेल. मग तुम्ही लांब उभा राहून स्वतःकडेच पाहाल आणि मग त्याचं अनालिसिस कराल की आत्तापर्यंत माझ्याकडून काय काय चुका झाल्या, कुठले चुकीचे निर्णय माझ्याकडून घेतले गेले, कुठली चुकीची कृती माझ्या हातून झाली, असं ते पूर्ण अनालिसिस कराल आणि यातून एखाद्या जुन्या गोष्टीचं उत्तर तुम्हाला मिळून जाईल. काही रिलिजियस ॲक्टिव्हिटीज, अध्यात्म यामध्ये तुम्ही जास्त इन्व्हॉल्व्ह व्हाल आणि मग स्वतःलाच सांगाल की मी बदलतोय, मला बदलाची गरज आहे आणि या बदलामुळेच माझं संपूर्ण फ्युचर चांगलं होणार आहे. एकंदर हेल्थ आणि आरोग्याच्या बाबतीत बघायचं झालं तर आरोग्य अतिशय उत्तम राहणार आहे. काहीही मेजर इश्यूज इथे दिसत नाहीयेत. फक्त कामाच्या ओझ्याखाली स्वतःला दबून घेऊ नका. हेल्थ सुधारणार आहे. जुने काही त्रास, जुन्या काही समस्या असतील तर त्या दूर होणार आहेत. फक्त ॲसिडिटी आणि काही वेळा स्लीप डिसऑर्डर म्हणजे झोपेची अनियमितता असे काही किरकोळ आजार इथे दिसत आहेत. वेल्थ आणि फायनान्सच्या बाबतीत बघायचं झालं तर उत्पन्न अतिशय स्टेबल राहणार आहे, पण खर्च मात्र अनियमित होणार आहे. पैसा येत राहील पण तितक्याच वेगाने खर्चही होत राहील. अचानक एखादा फायदा तुम्हाला मिळू शकतो. जसं तुमचे काही पैसे अडकलेले असतील तर ते या महिन्यात तुम्हाला परत मिळण्याचे खूप जास्त चान्सेस आहेत. जुना एखादा विलंबित व्यवहार म्हणजे खूप डिले झाला एखाद्या व्यवहाराला तर ते पैसे तुम्हाला मिळतील.
एखाद्या ठिकाणचं, एखाद्या कामाचं कमिशन तुम्हाला मिळेल, एखादा बोनस तुम्हाला प्राप्त होईल. पण या पैशांचं योग्य प्रकारे व्यवस्थापन करणं अत्यंत गरजेचं आहे. भुरळ पाडणाऱ्या काही योजनांना तुम्ही अजिबात बळी पडू नका. अट्रॅक्टिव्ह स्कीम्समध्ये गुंतवणूक करू नका, नाहीतर पैसे अडकण्याची शक्यता इथे दिसून येते. लव्ह अँड रिलेशनशिप्स बद्दल बोलायचं झालं तर पार्टनरच्या मूड स्विंग्समुळे काही तात्पुरते तणाव उत्पन्न होऊ शकतात. काही न बोलताही तणाव उत्पन्न निर्माण होईल आणि मग संशय आणि अविश्वास वाढेल. तुम्ही पार्टनरला मनापासून समजून घेण्याचा प्रयत्न जरूर कराल. हे बघा, भावना या खूप खोल आहेत, तुम्ही त्यांना शब्दांनीच आदर द्या. मॅरिड लाईफमध्ये ना आपला जो जोडीदार आहे त्याचं आरोग्य आणि मनस्थिती हे बदलतीये, त्याच्यामुळे त्याच्याशी इंटरॅक्शन करताना थोडीशी काळजी घ्या. घरात एखादी जुनी चर्चा पुन्हा डोकं वर काढू शकते. जोडीदाराकडून तुम्हाला नक्की पॉझिटिव्ह सपोर्ट मिळेल. इथे एक सल्ला मला तुम्हाला द्यायचा आहे की शॉर्ट कॉन्व्हर्सेशन्स शक्यतो टाळा, थोडक्यात उरकणं टाळा आणि सुसंवाद साधा. संवाद आपला पार्टनर बरोबर वाढवा. मी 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 या शब्दाचा वापर कमी करा आणि आपण या शब्दाचा शब्दप्रयोग वाढवा, तो जास्त इफेक्टिव्ह होईल. आपल्या घरामध्ये काही बदल करण्याचा विचार तुमच्या मनात येईल. मग काही वस्तूंची डागडुजी तुम्ही कराल, दुरुस्ती कराल, वस्तूंची अदलाबदल कराल. पाहुणे मात्र भरपूर या महिन्यात येणार आहेत. एखादी सोशल ऍक्टिव्हिटी तुमच्या घरामध्ये होऊ शकते. एकंदर घरात सतत कोणा ना कोणाची ये जा होत राहणार आहे. आता करिअर आणि प्रोफेशन बद्दल बघितलं तर कामाचा तणाव मात्र खूप जास्त असणार आहे, पण रिकग्निशन सुद्धा मिळेल, ॲप्रिसिएशन होईल, तुमचा त्याच्यामुळे कॉन्फिडन्स वाढेल. एखादा नवीन प्रोजेक्ट सुरू करण्याची इच्छा तुम्हाला निर्माण होईल. नेटवर्किंगमुळे तुमच्या कामात जास्त वाढ होण्याची शक्यता आहे, परंतु व्यवहार, कागदपत्रे आणि लीगल मॅटर्स अत्यंत सावधपणे हाताळा. या महिन्यातील लकी डेट्स तुमच्यासाठी आहेत 3, 5, 8, 14, 20 आणि 26. या तारखा कुठेतरी नोट डाऊन करून ठेवा. आणि लकी कलर तुमच्यासाठी आहे ब्लू आणि ग्रीन. ब्लॅक कलर तुम्ही अवॉइड करा. तर तुम्हाला कुठलंही महत्वाचं काम या महिन्यात करायचं असेल तर या तारखांना करा आणि ब्ल्यू किंवा ग्रीन रंगाचे कपडे घालून करा. त्या कामात तुम्हाला नक्की सक्सेस मिळेल. या महिन्यात करायचे काही उपाय तुम्हाला सांगतो. दर सोमवारी दुधामध्ये केवडा वॉटर मिसळून ते शिवलिंगावर अर्पण करा. रोज सकाळी एक अगरबत्ती आपल्या घरात पश्चिम दिशेला लावा, वेस्ट साईडला, आणि ब्ल्यू कलरचा रुमाल कायम तुमच्याकडे ठेवा. याच्यामुळे तुमच्यामध्ये असलेली सर्व निगेटिव्हिटी दूर होईल आणि सर्व कार्यामध्ये तुम्हाला यश. हे विश्लेषण तुम्हाला आवडलं असेल तर व्हिडिओला लाईक करा. यातील किती अनुभव तुम्हाला स्वतःला आले हे कमेंटमध्ये जरूर कळवा आणि जर तुम्ही चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.